हाय, मी तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत करते. तर आज हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ आहे तर प्रत्येकाला पफ हा हेअरस्टाईलबद्दलचा आहे. प्रत्येकाला पफ हा घालायला, केसांचा बन बनवायला आवडत असतो, पण कोणाच्या चेहऱ्याला तो सूट होतो किंवा कोणाच्या चेहऱ्याला सूट होत नाही. तर त्यासाठी आज मी अशा पद्धतीने तुम्हाला बन किंवा पफ बोलतो आपण, तो तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. म्हणजे हा आपल्या चेहऱ्याला सूट होईल आणि ज्याला बनवायला आवडतो, केसांची हेअरस्टाईल करायला आवडते ते नक्कीच करू शकतात. तर व्हिडिओ नक्कीच पहा आणि आवडल्यास लाईक करा. चला तर मग आपण सुरुवात करूयात. तर आता इथे मी केस अगदी छान विंचरून घेतलेले आहेत आणि तुमचा मधून भांग असेल तर तुम्ही तसा पाडू शकता, माझा असा आहे. आणि आपल्याला आता मी तुम्हाला दाखवते अशा पद्धतीने आपण केस विंचरले पफसाठी किंवा बनसाठी आणि हा आपण असा क्लिप वगैरे लावून घेतला तर तो आपल्या चेहऱ्याला सूट होत नाही. आता तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे माझ्या चेहऱ्याला तो सूट होत नाही आहे. तर मी आता तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे, आता तुम्ही ते पहा. हे पहा, आपल्याला काय करायचं आहे, एक छोटासा बट जो आहे तो आपल्याला अगदी समोरून अगदी छोटासा बट आपल्याला काढून घ्यायचा आहे एक साईडने, आणि दुसऱ्या साईडने जर तुम्हाला काढायचं असेल तर तुम्ही काढू शकता, नाहीतर नाही काढला तरी चालेल. आणि हे आपल्या भुवयाच्या अगदी शेवटच्या टोकापासून असं तिरका आकारामध्ये आपल्याला हे केस घ्यायचे आहे दोन्ही साईडनी. हे पहा, मी जसे घेतलेले आहे तसे त्या पद्धतीने. आणि हे केस अगदी मागूनही तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे अगदी व्यवस्थित असा भांग पाडून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हे पुन्हा छान असे विचरून घ्यायचे आहेत, म्हणजे ते प्लेन होतील केस. एखादा केस बाहेर आलेला असेल आणि तो मग वेगळा आकार येतो त्याला, त्यामुळे आता असा पिळा मारून घ्यायचा आहे आपल्याला. आणि जेवढा तुम्हाला पफची हाईट घ्यायची आहे तेवढी तुम्ही घेऊ शकता, जसे तुमच्या चेहऱ्याला सूट होईल त्याप्रमाणे. आता माझ्या चेहऱ्याला इतपत सूट होतोय त्यामुळे मी इतका घेतलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता आता कसा छान असा लुक दिसायला लागलेला आहे. आणि हे बाकीचे केस जे आहेत ते आपल्याला विंचरून असे घ्यायचे आहेत. आणि आता तुम्ही पाहू शकता. आणि हे मागचे केस तुम्हाला मोकळे सोडायचे असतील तर तुम्ही सोडू शकता किंवा एखादा क्लचर वगैरे त्याला लावू शकता. आता मी हा क्लचर अशा पद्धतीने तुम्हाला लावून दाखवत आहे आणि ही हेअरस्टाईल तुम्ही डेलीलासुद्धा अशी करू शकता. आता तुम्ही पाहू शकता, साधी आणि सिंपल पद्धतीने रोजच्या रोज आपल्याला छान टापटीप नीटनेटकेपणाने राहायचं असेल तर आपण ही हेअरस्टाईल नक्कीच करू शकतो. आता हे पहा, माझ्या चेहऱ्याला छान असा सूट होत आहे. आणि आता आपण स्किनकडे जाऊया. तर आपण डेलीमध्ये कोणची क्रीम किंवा कोणची ट्यूब वापरू शकतो. तर मी फेअर अँड लवलीच घेतलेली आहे आणि ती होती CC cream. तर ती मी फक्त कुठं बाहेर जायचं असेल तरच लावते आणि डेलीसाठी फेअर अँड लवलीचाच यूज करते. फेअर अँड लवली लावल्याने सुद्धा खूप छान असा ग्लो चेहऱ्यावर येतो, तुम्ही पाहू शकता. आता पाहू शकता आधीच्या स्किनमध्ये आणि आत्तामध्ये छान असा ग्लो आलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला मानेच्या आणि कानावरती आणि मानेवरती सुद्धा फेअर अँड लवली लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्याच्या स्किनशी ती मॅच झाली पाहिजे. तर आता तुम्ही पाहू शकता छान असा माझा डेलीचा जो मेकअप आहे तो तयार झालेला आहे. आणि यामध्ये मी आता इयरिंग्ससुद्धा घालून तुम्हाला थोडासा वेगळा लुक करून दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला छोटंसं एखादं फंक्शन असेल किंवा बाहेर जायचं असेल तर तुम्ही त्यासाठी असं तयार होऊ शकता. तर आता मी हे इयरिंग्स घातलेले आहेत आणि यावरती तुम्ही असं मोठं मंगळसूत्र घालू शकता किंवा छोटंही घालू शकता. आता इथे फक्त मी साडी चेंज केलेली नाही आहे, डेलीची साडी घातलेली आहे त्यामुळं. पण तुम्ही इथे छान अशी काठपदर वगैरे साडी घातली तर तुमचा लुक अगदी परफेक्ट असा येऊ शकतो. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हा माझा डेलीचा मेकअप झालेला आहे. आणि प्रत्येक गृहिणीने रोज असा मेकअप केलाच पाहिजे, छान नीटनेटके टापटीप दिसण्यासाठी.